आगामी स्वराज संस्थेच्या निवडणुकाआधी राज्यात मोठ्या राजकीय हालचाली घडत आहेत. एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा आहे, दुसरीकडे शिंदे गट शिवसेनेत वार फिरलाय. शिंदे गटातील माजी नगरसेवक परत ठाकरे गटात जाणार असल्याची माहिती आहे. मुंबईतील पंधरा माजी नगरसेवक पुन्हा ठाकरेंकडे जाण्याच्या तयारीत असून माजी नगरसेवकांकडून ठाकरेंना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात आहे. ज्या नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला होता असे पंधरा माजी नगरसेवक पुन्हा ठाकरे गटात जाणार आहेत. दरम्यान आज ठाकरे गटाच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत या माजी नगरसेवकांना पक्षात घ्यायचं की नाही याबद्दल भूमिका घ्यायला हवी असं आमदार खासदार म्हणालेत. मुंबईतील एकूण सत्तेचाळीस माजी नगरसेवक ठाकरेंची साथ सोडून शिंदेंच्या शिवसेनेत गेले होते. यापैकी काही नगरसेवक पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत येण्याच्या तयारीत आहेत. ठाकरे गट याबाबत लवकरच अंतिम निर्णय घेणार असल्याचं बोललं जातंय. यामुळे ऐन निवडणुकीच्या काळात एकनाथ शिंदेंना हा मोठा धक्का मानला जात आहे. यावर व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.